देवाच्या नावाखाली घरावर जर कोण नांगर फिरवत असेल तर देव देखील त्याला माफ करणार नाही, खासदार धैर्यशील माने यांचा महायुतीला घरचा आहेर. देवाच्या नावाखाली आमच्या घरावर जर कोण नांगर फिरवत असेल तर देव देखील त्याला माफ करणार नाही, अशा शब्दात शक्तिपीठ महामार्गावरून महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी महायुतीला घरचा आहेर दिलाय. SANGLI मध्ये बोलत होते. शक्तिपीठ महामार्गाविरोधात SANGLI मध्ये काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठाण मांडत शक्तिपीठ महामार्गाला स्थगितीऐवजी रद्द करण्याची भूमिका सरकारने घ्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान या आंदोलनाला शिवसेना महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी देखील पाठिंबा देत शक्तिपीठ महामार्ग शक्ती वाढवणार आहे की काढून घेणार आहे हे एकदा स्पष्ट केलं पाहिजे. आपल्यावरील संकट दूर करण्यासाठी परमेश्वरी आशीर्वाद लागतात, पण देवाच्या नावाखाली आमच्या घरावर नांगर फिरवायचं जर काम कोणी करत असेल तर देवसुद्धा त्याला माफ करणार नाही, असं विधान यावेळी धैर्यशील माने यांनी केलंय.
शेती बचाव कृती समिती SANGLI शक्तीपीठ मार्ग रद्द करण्याच्या या मागणीसाठी आपण सर्व शेतकरी बांधव, खरं तर नागपूरपासून गोव्यापर्यंतच्या शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. निव्वळ महाराष्ट्र नाही, ह्या सगळ्या परिसरातल्या ह्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. सन्माननीय खासदार साहेब, आदरणीय अण्णा, सर्वच या ठिकाणी, दादा सर्व आपण या ठिकाणी भैयाने आताच मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. शक्तीपीठ महामार्ग शक्ती वाढवणार आहे का शक्ती काढून घेणार आहे एकदा ठरावं लागेल. परमेश्वर शक्ती देण्यासाठी, वरदान देण्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या संकटावर मात करण्यासाठी म्हणून परमेश्वरी आशीर्वाद लागतात. पण देवाच्या नावाखाली आमच्या घरादारावर नांगर फिरवायचं जर कोण काम करत असेल तर देव सुद्धा त्याला माफ करणार नाही. ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला शासनासमोर आणावी लागेल. अल्पभूधारक शेतकरी आपल्याकडचा काय फार मोठा बागायतदार शेतकऱ्याला फार मोठा त्रास या ठिकाणी होणार आहे. पण आपल्याकडे जी लँड होल्डिंग आहे ती सर्वात कमी लँड होल्डिंग जर कुठं असेल तर ती SANGLI कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात उपजाऊ जमीन आणि कमी जमीन. म्हणजे शेतकऱ्याच्याकडे आता पोरांच्या हातामध्ये एकतर नोकऱ्या नाहीत, दुसऱ्या बाजूला आम्ही आरक्षणाचा आपण बघताय कशा पद्धतीचा परिस्थिती या ठिकाणी तयार झाली. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या मुलाला हाताला जमीन जेवढी राहिली शिल्लक तीच जमीन जर या ठिकाणी या मार्गाच्या नावाखाली या ठिकाणी काढून घेतली जात असेल तर आम्ही सुद्धा निश्चितच शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आमचा आवाज हा शेतकऱ्यांच्या बाजूने असला पाहिजे. या भूमिकेशी आम्ही सर्वजण एक सहमत आहोत. या ठिकाणी कोल्हापूर असेल, SANGLI असेल, या सर्व परिसरातल्या लोकांनी याला ऑलरेडी कोल्हापूरमध्ये फार मोठा मोर्चा या बाबतीतला या ठिकाणी पार पडला. आज SANGLIमध्ये सुद्धा आपण सर्वांनी या बाबतीतलं निवेदन माझ्याकडे या ठिकाणी दिलंय. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी या बाबतीतली चर्चा या ठिकाणी करणार आहे.